Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
कुटुंबातील ही सर्व व्यक्ती आहेत असं आम्ही आमची शाळा आणि आपण सर्व मानतो. कारण ज्या ज्या वेळी या शाळेमध्ये बऱ्याचशाच गोष्टी चांगल्या घडत आहेत, या घड उपस्थित आहेत आणि त्यामुळं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे बाळांनो, या सर्व साहेब. निश्चितपणानं आज हे सन्मान्य व्यासपीठ आणि सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. बाळांनो, साहेब, आवर्जून उल्लेख करावा लागेल, 3 दिवसापूर्वी आमच्या मौजे वडगाव शाळेमध्ये या कोल्हापूर जिल्ह्याचे सत्र न्यायालयाचे सन्माननीय न्यायाधीश यांची अचानकपणे भेट झाली. शाळेच्या भौतिक सुविधा, विद्यार्थ्यांची गुणवत्ता या सर्वांवर त्यांनी कटाक्ष टाकले आणि निश्चितपणानं समाधान व्यक्त केलं. आणि आज बघा बाळांनो, या क्षेत्रातली माणसं आज आपल्या शाळेला उपलब्ध होत आहेत आणि उपलब्ध करून देण्याचं काम सन्मान्य कांबळे साहेब यांच्या माध्यमातून होत आहे. निश्चितपणानं त्यांचं स्वागत करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा उपस्थित सर्व मान्यवरांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. क्लॅप गो. धन्यवाद. उपस्थित सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा या ठिकाणी त्यांना द्यायच्या. धन्यवाद. हे फुलांचं समजतो. धन्यवाद. यानंतर प्रमुख कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित सर्व खेळाडूंचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान की आपण देखील या ठिकाणी स्टेजवर यायचं आहे. हा चव्हाण मॅडम, द्या तुम्ही. मुला सर एक. धन्यवाद. यानंतर दुसरी विद्यार्थी. धन्यवाद. यानंतर आदरणीय खारेपाटणे साहेब यांच्या शुभ साहित्य, प्रमाणपत्र आणि पेन. धन्यवाद. यानंतर उपसरपंच सन्मान्य कार्य आहे.
त्यानंतर जन्नत अलीमशाह संधी, कबड्डी दुसरा क्रमांक, शुभस्ते. यानंतर सुरेश कांबळे, ठीक. 35 किलो कुस्ती या यानंतर धन्यवाद. यानंतर प्रश्न धन्यवाद. या ही निश्चितपणानं पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित मान्यवर. धन्यवाद. प्रथम जिल्हास्तरीय सहभाग. धन्यवाद साहेब. यानंतरचे बक्षीस जी चार विद्यार्थी आहेत, केवळ केंद्रच नव्हे, केवळ यानंतर पार्श्व कांबळे साहेबांचे हा आत आहेत ते. हा, अध्यक्ष सन्माननीय मधुकर राठोड यांच्या शुभ हस्ते. धन्यवाद. यानंतर ज्यांनी धन्यवाद सर्वच मान्यवरांना. मी
या शाळेमध्ये आज जो गुणवंत आणि खेळाडूंचा, विद्यार्थ्यांचा जो अभिनंदन सत्कार सोहळा प्रसन्न कांबरे, त्यांचे वडील व त्यांचे कुटुंबीय यांच्या वतीनं हा वेगळ्या पद्धतीनं जो जन्मदिन साजरा करण्याचा संकल्पना आहे, अतिशय चांगली आहे, स्तुत्य आहे. त्याच पद्धतीनं ही जी शाळा आहे, या रस्त्यावरून जात असताना या शाळेला मी एक 2 ते 3 वेळा स्वतःहून भेट दिलेली आहे. अतिशय चांगलं वातावरण, महत्त्वाचं गोष्ट इथलं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे हे अतिशय मनाला प्रसन्न करणार आहे. हा जो बोलक्या भिंतीचा कन्सेप्ट महाराष्ट्र शासनानं जो राबवला होता त्याचं 100% पालन म्हणजे जिल्ह्यामध्ये जर मी बघितलं असेल किंवा बऱ्याच शाळांना भेट देतो, मी आवर्जून स्कूलला भेट देत असतोय. पोलीस खात्यात असताना देखील शाळांना मी भेट देतो, परंतु ह्या शाळेचं जे बोलक्या भिंती ज्या पद्धतीनं तयार केलेल्या आहेत ते खरंच म्हणजे जे कोण त्यांचे कॉन्ट्रॅक्टर असतील, इथले मुख्याध्यापक असतील, मुख्याध्यापिका असतील, सर्व शिक्षक असतील, त्याच पद्धतीनं या गावातील सर्व ग्रामस्थ असतील, दानशूर व्यक्ती असतील, यांच्या माध्यमातून हे तसे शक्य होत असते. शेवटी ही शाळा ही मराठी मीडियमची शाळा आहे, पण मराठी मीडियमची शाळा असून देखील या शाळेचा पट पाहता, त्याच पद्धतीने या शाळेचा ड्रेसिंग कोड पाहता, जो तुम्ही हा ड्रेस कोड ठेवलेला आहे शाळेचा अतिशय चांगला आहे. कारण की शांतिनिकेतन असेल, विबगर असेल किंवा चाटे स्कूल असेल, अशा धर्तीच्या दर्जेदार पद्धतीनं शिक्षण तुम्ही या शाळेत देत असताय. सर्वप्रथम तुम्ही जे इथले शिक्षक वृंद आहेत त्यांचं त्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन आणि मी कौतुक करतो. कारण की ही जी शाळा आहे, शाळा टिकली पाहिजे, वाढली पाहिजे, विद्यार्थ्यांचा पट वाढला पाहिजे आणि मराठी मीडियमची देखील मुलं, सेमीची देखील मुलं जिल्हा स्तरावर चमकली पाहिजे, राज्य स्तरावर चमकली पाहिजे. हे कुणाच्या हातात असतंय? पालक पैसे देतील, पालक मुलांना शाळेत पाठवतील, पण कुणाचंही मूल असतंय जे शाळेत आलेलं असतंय तो एक चिखलाचा गोळा असतोय. या चिखलाच्या गोळ्याला रूप देण्याचं काम, आकार देण्याचं काम हे खरंच तुम्ही शिक्षक करत असताय. आणि तुमच्या कष्टानं किंवा तुमच्या शिकवण्याच्या पद्धतीमुळं या मुलांना शिक्षणाची गोडी लागत असते. आणि या शाळेची शिस्त देखील छान तुम्ही मेंटेन केलेली आहे. या शाळेत आलं की असं वाटतच नाही की एका मराठी मीडियमच्या शाळेत आलोय, इंग्लिश मीडियमची शाळा आहे, प्रायव्हेट स्कूल आहे, असं वातावरण तुम्ही मेंटेन केलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट या शाळेचं, आता मी या जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी जे यश संपादन केलं त्यांचा आपण सत्कार केला. गावामध्ये कसं असतंय, एखादा उत्सव असेल, सण असेल, आवर्जून हे सांगू इच्छितो, त्या दिवशी प्रशासन नेहमी सांगत असते की अरे साऊंड सिस्टीम लावू नका, आवाज वाढवू नका, पण तरी देखील गाववाले ऐकत नाहीत. त्याच पद्धतीने युवक ऐकत नाहीत. आणि आजच्या युवकांना त्या डॉल्बीच्या गाण्याच्या तालावर मोठमोठ्या कर्णकर्कश आवाजामध्ये दुसऱ्याला त्रास देऊन नाचण्यातच मजा आहे. परंतु गावातील प्रत्येकाने, विशेषतः सर्व सन्माननीय सदस्य आहेत त्यांना देखील परत विनंती, इथं मात्र हो म्हणते, तिथं मात्र पोरं आली की म्हणतात नाही आमचं काय ऐकत नाहीत. ही गावाची शोकांतिका आहे. परंतु कुणाचा वाढदिवस असेल, कुठला उपक्रम आहे, खरं जर गावाचं नाव मोठं होणार असेल तर त्या डॉल्बीमुळे होणार नाही, त्या साऊंड सिस्टीममुळे होणार नाही. या गावाचं जर नाव मोठं होणार आहे तर ही जी मुलं आहेत, ही ज्या मुली आहेत, ह्याच गावाचं नाव मोठं करणार आहे. डेप्युटी आणि कांबळेजी, राऊत साहेब, आता झालं तुमचं वय झालेलं आहे, तुम्ही विचार करा, तुम्ही देखील शिकला. त्यासाठी असे उपक्रम, कुणाचा वाढदिवस असेल, कुणाचा अजून कुणाच्या दानत असेल देण्याची, त्यांनी या तुमच्या शाळेसाठी काम करणं आवश्यक आहे, अतिशय गरजेचं आहे. एक कविता आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याची देता जाता घेणाऱ्याने एक दिवस हात घ्यावे. एक दातृत्व पाहिजे, पण कुठल्या ठिकाणी पाहिजे हे महत्वाचं आहे. अतिशय चांगला उपक्रम, त्याबद्दल कांबळे कुटुंबांचं मनपूर्वक अभिनंदन, खरंच अभिनंदन. कारण की ही जी मुलं आहेत, आता जिल्ह्याला ती मुलगी आराध्या लोहार ना, आराध्या ना फर्स्ट आली ना तू,
साक्षी तराळ आणि आराध्या लोहार.
साक्षी, आराध्या ह्या दोघी मुली पहिल्या आल्या. ह्या शाळेचं नाव त्यांनी जिल्ह्याच्या जे पटल आहे, जिल्ह्याचा जो पट आहे, जिल्ह्याचं जे आपलं क्रीडाचं एक विश्व आहे, एक वेगळं आहे, त्याच्यावर कोरलं गेलं त्यांनी. या 2023च्या 2024च्या 24ला स्पर्धा झाली ना, 24च्या स्पर्धेमध्ये मुलगी कुठली आहे पहिल्यांदा तिचं नाव घेतलं जाणार, कुठली आहे, कुठल्या स्कूलची आहे, शाळेचं नाव घेणार, कुठल्या गावातली आहे, गावाचं नाव घेणार. त्यामुळे या विद्यार्थ्यांनी जे त्यांनी यश संपादन केलेलं आहे त्यांचं कौतुक देखील गावातील लोकांनी करणं अतिशय गरजेचं असते. विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप असेल, त्यांच्या शिक्षकांचं प्रोत्साहन असेल, नुसतं शिक्षकांचंच प्रोत्साहन असून चालणार नाही, पालक असतील, त्याच पद्धतीनं गावातील प्रतिष्ठित नागरिक असतील, सन्माननीय सदस्य असतील, या सर्वांच्या माध्यमातून ज्यावेळेस तुम्ही त्यांच्या पाठीवर थाप द्याल तरच त्यांना पुढची एनर्जी भेटेल, पुढची ऊर्जा भेटेल आणि ते अजून चांगलं चांगलं यश संपादन करून या शाळेचंच नाही या गावाचं आणि आपल्या जिल्ह्याचं देखील नाव रोशन करतील. आता तुमचं मी ग्राउंड पाहतोय, लॉंग जम्पचं ते लांब उडीचं ते मैदान तुम्ही ते केलेलं आहे, त्याच पद्धतीने त्याच ठिकाणी तुम्ही उंच उडी देखील घेताय, बरोबर आहे. आता जे काय मुली मी बघितल्या 25 किलो वजनी गट, 30 किलो वजनी गट, ह्या कुस्ती खेळल्या. आवर्जून सांगतो डेप्युटी, सर्व सदस्य आहात, गाववाले आहेत म्हणून सांगतो, पाठपुरावा कसा झाला पाहिजे. बहुतांश मुली कुस्ती खेळणाऱ्या बघितल्या, पण यांना खरंच कुस्तीचं सुविधा आहेत काही उपलब्ध? काहीच नाही. ह्यांना फक्त थोडंसं ह्या गावाकडच्या पुरी आहेत, त्या दणकट आहे त्या, त्यामुळे त्यांचा तिथं फक्त विजय झाला. ह्यांना कोच आहे का? नाही कोच.
तळंदगे एक गाव आहे, खूप अगोदर ज्या पोलीस स्टेशनला मी होतो, माझ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतलं तळंदगे गाव, त्या गावामध्ये मॅट आहे, त्या गावामध्ये चांगली व्यायामशाळा आहे, चांगलं तालीम केलेली आहे, निवासी तालीम शाळा आहे आणि त्याच गावामध्ये मुली देखील खूप चांगल्या पद्धतीनं कुस्ती खेळतात, मॅट आहे, जेणेकरून त्या मुलींनी राज्यस्तरावर त्यांचं नाव रोशन केलेलं आहे. पट्टणकुडीची देखील एक मुलगी आहे, रेगुडच्या देखील मुली आहे. तर अशा पद्धतीनं ज्या पद्धतीने तुम्ही आता शाळेसाठी ग्राउंड केलेलं आहे कमरेची, त्याच पद्धतीनं शाळेतल्या जर मुलींना कुस्तीची गोडी असेल तर त्या पद्धतीनं मुलींसाठी मॅटची सुविधा, हे प्रांगण आहे. समजा इथं आता तो तुमचं RCCचं काम चालू आहे त्याच्यावर, बरोबर आहे, त्याच्याच वरच्या बाजूला एखादा हॉल काढून हॉल निघाला पाहिजे, कारण की ते मॅट बसलं पाहिजे आणि मुलींना देखील सराव करता आला पाहिजे. पालकांना देखील असं वाटलं पाहिजे मुलगी माझी ज्या शाळेत सराव करते एक सिक्युरिटी फील झाली पाहिजे. सिक्युरिटीच्या अनुषंगाने इथं चांगलं कंपाऊंड आहे, सगळं आहे. त्याच पद्धतीनं जर तो वर हॉल झाला तर त्या मुलींना चांगलं कुस्तीसाठी मैदान देखील उपलब्ध होईल, मॅट देखील उपलब्ध होईल आणि अजून जास्तीत जास्त मुलं या शाळेचं प्रतिनिधित्व जिल्हास्तरीयलाच नाही तर राज्यस्तराला देखील करतील. आणि कदाचित जो दंगल पिक्चर आपण बघितला, आमिर खान, त्या फोगट भगिनी, एक महिला की जिनं ऑलिम्पिक खेळली, राष्ट्रकुल खेळली आणि आपल्या भारताला तिनं मेडल मिळवून दिलं, असेच एखाद्या त्या फोगटप्रमाणे एखादी विद्यार्थिनी, एखादी मुलगी, एखादी मुलगा त्या गावातून तयार होईल, या शाळेतून तयार होईल आणि आपल्या देशाचं देखील नाव मोठं करेल इंटरनॅशनल लेवलला. त्याच्यासाठी त्यांना सुविधा देणं आवश्यक आहे आणि या सुविधा, मॅटचा खर्च खूप मोठा आहे, हे होऊ शकतंय दातृत्वाच्या जोरावर, दानशूरपणाच्या जोरावर, वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून. तर तुमच्या सगळ्यांना परत एकदा एक माझी विनंती आहे, कारण की या मुलींना कुस्तीची आवड आहे, गोडी आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही देखील आजच्या दिवशी कांबळे साहेब थोडासा विचार करावा सुजयजी, आणि त्या पद्धतीनं गावची जी एनर्जी आहे ती नाही त्या ठिकाणी वेस्ट करण्यापेक्षा अशा ठिकाणी वेस्ट खर्ची करा की जेणेकरून एक चांगली पिढी घडेल, सशक्त गाव घडेल, सशक्त देश घडेल. परत एकदा जे विजयी खेळाडू आहेत त्या सगळ्यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. हा जो प्रसन्नला त्याच्या वाढदिवसा दिवशी परत एकदा शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीनं चांगले उपक्रम त्यांच्या हातून घडावेत ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याच पद्धतीनं जसं ते करतात शाळेसाठी असे उपक्रम, तसं गावांनी देखील, गावातल्या इतर लोकांनी देखील अशाच पद्धतीचे उपक्रम त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमानिमित्त शाळेच्या विकासासाठी राबवावेत आणि या शाळेचं नाव रोशन व्हावं. या शाळेच्या ह्याच्यासाठी काही पुस्तकं देखील लोकांनी भेट दिली पाहिजेत आवर्जून. डेप्युटी वाढदिवस असेल तुमचा, मुलाचा असेल, पुस्तकं भेट दिली पाहिजेत.
मॅटचं मात्र आवर्जून लक्षात लक्षात घ्या खेळाच्या अनुषंगानं. कांबळे साहेब, तुम्ही करू शकताय सगळे मिळून. तर परत एकदा तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. परत एकदा जन्मदिनाच्या तुला खूप शुभेच्छा देतो मित्रा. अशाच पद्धतीनं तुमच्या कुटुंबियांकडून चांगलं काम घडावं यासाठी पण शुभेच्छा देतो. इथं मला बोलवलं त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि मला थोडासा वेळ कमी आहे, मला तिकडं काम आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्यांची रजा घेतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय भारत. चला, तुम्हाला सगळ्यांना पण पुढच्या वेळेस बक्षीस भेटलं पाहिजे. काय सगळ्यांनी खेळायचं, चांगलं प्रॅक्टिस करायचं. टीव्ही, मोबाईल, व्हॉट्सअप, घरच्यांचा मोबाईल घ्यायचा नाही. त्यापेक्षा 2 तास इथं थांबून खेळायचं. काय पण आता त्यांचा सत्कार झाला, त्यांना किती छान वाटलं, किती टाळ्या वाजवल्या मी, वाजवल्या का नाही? मग तुमचा पुढच्या वेळेस तुम्ही असा यश संपादन केलं की परत तुमचा पण सत्कार मी करणार आहे इथे येऊन. बरोबर आहे ना? सगळ्यांनी चांगलं प्रॅक्टिस करायचं, तुम्ही पण सगळ्यांनी चांगलं खेळायचं.
नाव राहतं. आमच्या काळात 87च्या 88च्या कालावधीमध्ये माझे जे क्लासमेट होते मजीद हजारे, नजीद हजारे, मधुकर सावंत, शीतल परमार हे सुद्धा राज्य जिल्हे. असंच मी ह्या मुलांना सुद्धा विनंती करतो की आपल्या नावाबरोबर हातकणंगले तालुका, जिल्हा असं आपलं खेळामध्ये नाव कमावं, त्याचबरोबर गावाचं शाळेचं नाव कमावं, अशा मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर ज्यांची मुलं याच ठिकाणी लहानाची मोठी झालीत आणि सन्माननीय
छान वाटलं सगळ्यांना नमस्कार म्हटल्याबद्दल सर्वप्रथम. आज आमचे मित्र प्रकाश कांबरे, PK सामाजिक सेवा संस्था ग्रुपचे अध्यक्ष, त्यांच्या मुलाचा वाढदिवस प्रसन्न कांबरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांनी जो हा कार्यक्रम शाळेत आयोजित केलेला आहे, आपल्याच गावातील विद्यामंदिर मौजे वडगाव या शाळेतील जे विद्यार्थी आहेत, जे तालुकास्तरीय व जिल्हास्तरीय क्षेत्रात त्यांनी प्रथम क्रमांक, क्रीडा क्षेत्रात प्रथम क्रमांक मिळवला, त्यांच्यासाठी जी त्यांच्या पाठीवर थाप देण्याचे काम या आपल्या PK सामाजिक सेवा ग्रुपच्या वतीने करण्यात आले, त्याबद्दल मी सर्वप्रथम PK सामाजिक सेवा ग्रुप यांचं खरोखर मनापासून अभिनंदन करेन. आणि जे विद्यार्थी आपल्या शाळेतील जे तालुकास्तरीय व जिल्हास्तरीय लेवलला क्रीडा क्षेत्रात ज्यांनी आपल्या गावचं नाव उज्ज्वल केलं, अशा सर्व विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करेन. PK सामाजिक सेवा ग्रुप नेहमीच शैक्षणिक क्षेत्रात म्हणता येणार नाही, तर त्यांनी बरीच सामाजिक सेवात पण त्यांनी काम केलेलं आहे. मी त्यांचं बघतोय, ज्यावेळी आपल्या गावाला म्हणजे आपल्या तालुक्याला ज्यावेळी हे काय म्हणतात पूर आला, त्या पुराच्या वेळी त्यांनी ऊस, ते जनावर असू ऊस असू दे किंवा वैरण असू दे किंवा कोरोना आला, कोरोनाच्या काळात पण त्यांनी आपल्या शाळेला काय काय इथं ज्यावेळी हे करायचे होते त्यावेळी त्यांनी मॅट गाद्या वगैरे देण्याचे काम व इथं कोरोनाचं जे आपल्या गावचं नाव आता जिल्हा लेवलला गेले सर, ते कसं राज्य लेवलला जाता येईल आणि पुढं कसं राष्ट्रीय लेवलला जाता येईल हे प्रयत्न तुम्ही करायला पाहिजेत. आणि त्याबद्दल आमचं सर्वांचं सपोर्ट असणारच आहे आणि सर्व शिक्षकांचं सुद्धा खरोखर अभिनंदन करीन, कारण आपले छोट्याशा गावातून आपले जे विद्यार्थी आहेत, एकदम लहान सातवीचे विद्यार्थी आहेत, ते असे जिल्हा लेवलला चमकत आहेत. त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करीन आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
PK सामाजिक सेवा यांच्या मार्फत हा जो कार्यक्रम आयोजित केला, याला ॲक्च्युली कौतुक सोहळा म्हणायला पाहिजे, कारण सामाजिक सेवा ती नेहमीच करत असतात. तर आज त्यांनी प्रसन्नच्या वाढदिवसानिमित्त जो काही जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं क्रमांक आलेले आहेत त्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी किंवा त्यांना मनोबल त्यांचं वाढवण्यासाठी हा जो त्यांचा कौतुकाचा सोहळा या ठिकाणी घेतला, त्याबद्दल मी त्यांचे आणि शाळेमध्ये ज्या शिक्षकांचं योगदान आहे, कारण कौतुक म्हटलं की फक्त विद्यार्थ्यांचंही करून चालणार नाही, तर ते तिथंपर्यंत जाण्यासाठी पण या शाळेतील सर्व शिक्षकांचं अतिशय मोलाचं योगदान आहे. त्याच्यामध्ये काम करतोय, त्यांचं काम बघतोय आणि बऱ्याच वेळा आमची चर्चा पण होत्या की तुम्ही कायम काम करत असताय, पण आज साहेब तुम्हाला मी एवढंच सांगतो की तुमचं केलं आहे, जे पेरलेलं आहे ते आता उगवा लागले, लोकांच्या प्रतिक्रिया यायला लागल्या, त्याचं हे दिसायला लागले. तर कुठल्याही याला न खचून जाता नेहमी पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन विद्यार्थ्यांना असू दे, आता रघुनाथनी जे आमच्या सांगितलं की कोरोना काळ असू दे, आम्ही पूर आलता हलवंडीमध्ये, त्यावेळी वैरणीच्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत्या. तर नेहमीच ह्या झाल्या दिसणाऱ्या गोष्टी, याच्या व्यतिरिक्त न दिसणाऱ्या गोष्टी म्हणजे कोण आजारी आहे, कोणी त्याच्याकडे मदत मागायला गेलं आहे, तर प्रत्येक वेळी त्यांना मदत करणारा माणूस, कुठेही वाजागाजा न करणारा, असा हा नेहमी मदतीला राहणारा, त्यांचं देखील कौतुक या निमित्तानं त्या कुटुंबियांचं करायला पाहिजे. त्यांच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे राहणारे आमच्या वहिनी साहेब, तसंच अगदी पप्पांच्या पायावर पाय देऊन किंवा एक स्टेप पुढेच राहणारा, BTech MTech करून सुद्धा अगदी व्यवसाय त्यांनी काढला, त्या व्यवसायावर सुद्धा उभा राहायचा. त्यावेळी काही गोष्टी मनाला वाटायचं, म्हणजे हे वाटून जायचं की मी MTech BTech केलेला मुलगा इथं राहतोय, पण त्यावेळी सुद्धा प्रसन्नानं कुठलंही हे न करता अगदी वडिलांच्या खांद्याला खांदा लावून उभा राहिला. तर हे ह्या सर्व विद्यार्थ्यांना अजून लहान आहे, त्यांना या सगळ्या गोष्टी कळायला वेळ आहे, तरी पण प्रसन्न तुझं हे कौतुक आणि असाच तुलाही आज वाढदिवसाच्या निमित्तानं तुलाही भविष्यासाठी उज्ज्वल भविष्यासाठी तुलाही खूप खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. तुझ्याही सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत हीच आज आईचरणी आई तुझं चांगल्या गोष्टीला नेहमीच प्राधान्य देतील. तर ह्या सर्व विजयामध्ये तुमचंही मोठं योगदान आहे, त्याबद्दल तुमचंही पुनश्च हार्दिक अभिनंदन आणि तुमच्या भावी पुढच्या वाटचालीस पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आणि मी एवढं बोलून मी माझ्या 2 मिनिटांच्या मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या ह्या प्रसन्नच्या वाढदिवसाला आणि सत्कार समारंभासाठी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल आमचे ग्रामपंचायतचे सर्व सहकारी मित्र, तंटामुक्तीचे अध्यक्ष, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र विशाल या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. मी काही फार बोलणार नाही आहे. खरं तर आज विद्यार्थ्यांचं कौतुक केलं त्यापेक्षा मी पहिल्यांदा ह्या इथील सर्व शिक्षकांचं कौतुक एवढ्यासाठी करतो की तालुका आणि जिल्हा स्तरावर आपले विद्यार्थी चमकावेत यासाठी ज्यांनी प्रयत्न केले ते म्हणजे मगाशी साहेबांनी सांगितले की हे चिखलाचा गोळा आहे. खरंच हा चिखलाचा गोळा आम्ही 2.5-3 वर्षानंतर अंगणवाडीला असेल, त्याच्यानंतर 6 वर्ष झाली की बालवाडीला पहिलीला असेल आणून देतो आणि इथं शाळेत सोडलं की आम्ही गेटच्या बाहेरच्या बाहेर तिकडे आमच्या कामाला आम्ही निघून जातो आणि 8 तास तुम्ही त्यांचं चांगल्या पद्धतीनं संगोपन करता. संगोपनामध्ये सगळं आलं. संगोपन हा शब्द असा आहे की त्याच्यामध्ये काय केलं काही नाही असा काही विषय नाही, करून तुम्ही हे विद्यार्थी घडवता, त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं ह्या ठिकाणी सर्व शिक्षकांचं खरं म्हणजे अभिनंदन करायला पाहिजे. त्यामुळे जोरदार टाळ्या आजच्या फक्त शिक्षकांसाठी वाजवायच्या तुम्ही. धन्यवाद. इथून पुढे देखील काही शाळेच्या अडचणी असतील तर खरं म्हणजे मी सांगून ठेवले, तुम्हाला काय पाहिजे सांगा, तर ती खरं म्हणजे सांगतच नाही, मला दरवेळी इथे यायला लागते. ते म्हणतात की काय तुमच्याकडे मागायचं, असा काही विषय नाही. आम्हाला आमच्या त्यावेळच्या वयात हे करता आलं नाही, आमच्या आईवडिलांना करता आलं नाही, आहे आमचं चांगलं, आम्ही करत राहू. आणखी काही शाळेसाठी लागणार असेल ते तुम्ही अवश्य सांगावं. तुम्हाला सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना जे जे आपल्या गावाचं नाव ज्यांनी ज्यांनी उज्ज्वल केलं, जे जे उज्ज्वल करणार आहेत त्या सगळ्यांसाठीच भविष्यात देखील या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी शाळेत आम्हाला चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम करायची परवानगी दिली त्याबद्दल सर्व स्टाफचं, ग्रामपंचायतचं, शिक्षण समितीचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापक.
पद्धतीनं या कांबरे कुटुंबियांनी जो साजरा केला, खरोखर या कार्यक्रमाचं म्हणजे मुलांच्या समोर अगदी एक चांगलं खरोखर उदाहरण आहे. आणि प्रसन्नचा अशा प्रकारे हा वाढदिवस साजरा केलेला आणि प्रसन्न त्यांच्या नावातही सुद्धा प्रसन्नता आहे आणि सगळ्यांची मनं जिंकून अशा प्रकारे तुम्ही हा जो वाढदिवस साजरा केला त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे.
काम करायला मी उभा राहिलेलो आहे. तत्पूर्वी एक गोष्ट माहिती पाहिजे की आज ज्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण हे कार्यक्रम साजरा केला त्याचं पूर्ण नाव काय? प्रसन्न प्रकाश कांबरे. अगदी बरोबर. प्रसन्न दादाचा वाढदिवस. आता मॅडम बोलल्या ते खरोखर बरोबर आहे. ज्याच्या नावामध्ये प्रसन्न आहे, प्रकाश आहे. मला वाटतं जीवनामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. माणूस जगत कशासाठी असतो कांबरे साहेब? एक म्हणजे आयुष्य प्रसन्नतेनं जावं आणि जीवनामध्ये कुठेतरी प्रकाश पडावा, उजेड पडावा, त्या दोन्ही गोष्टी त्यांच्या नावामध्ये आहेत. प्रसन्न पण आहे आणि प्रकाश पण आहे. त्यामुळे मला वाटतं की तुमचं भविष्यातलं सुद्धा जीवन असंच सुंदर जाईल आणि त्या निमित्तानं आम्ही आमचे सर्व विद्यार्थी, शिक्षक परत एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण शुभेच्छा देतो. मुलांनो, मगाशी कांबरे साहेब बोलताना म्हणा, कांबरे साहेब गेल्या वर्षी पण आम्ही ती मागितलेली होती, अजून थोडी ती राहिली. विशेषतः ती तुमचा संबंध जास्त येत नाही, प्रसन्नचा संबंध त्याच्याशी येतोय. कारण मुलांनो, प्रसन्न जो आहे तो बीटेक झालाय, बीटेक नंतर एमटेक झालाय. मुद्दाम तुम्हाला त्याची विषय सांगतो. सध्या दोन शब्द खूप सगळीकडे चर्चेमध्ये आहेत, AI आणि ML. कोण सांगेल काय रे AI म्हणजे काय? बघूया कोणाला सांगायला येत असेल तर, शक्यता थोडं हे वाटतं. AI म्हणजे काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आणि ML म्हणजे मशीन लर्निंग. हे दोन्ही विषय खूप महत्वाचे आहेत. तो ज्याच्यामध्ये बघा त्यानं पोस्ट डिग्री घेतलेली आहे, ते AI आणि ML हे त्याचे खास स्पेशल विषय आहेत. आता काही मुलं म्हणतील की सर याचा अर्थ काय आहे, AI म्हणजे काय आणि ML म्हणजे काय आणि ते कशासाठी आहे? तर मुद्दा मी तुम्हाला सांगतो, खास करून रोबोटिक्स सध्या संपूर्ण जग जे चाललंय ते AI आणि ML वर चाललेलं आहे. तर असं वाटतं की तो केवळ एवढ्यापुरतं मर्यादित राहणार नाही. आज तुमच्या न्यूज चॅनेलचं तो सर्वेसर्वा आहे, सगळं काम बघतोय, परंतु कांबरे साहेब तुम्हाला विनंती आहे की त्याची बुद्धी केवळ त्याच्यामध्ये गुंतवून ठेवू नका. भविष्यातला तो एक आपला ज्युनियर कुटुंबीय उपस्थित राहिलं, आमचे सन्मित्र पत्रकार सुरेश कांबरे साहेब, काळेपाटणे साहेब, गोरड साहेब, अकिवाटे साहेब, त्याचप्रमाणे नेहमीच जे आमच्या सोबत असतात असे मुसळे साहेब, हजारे साहेब, ही सर्व मंडळी आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलीत. त्यांचं मनापासून धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो.
त्यांना वाढदिवसाच्या या ठिकाणी शुभेच्छा द्या. 1 2 3 स्टार्ट. धन्यवाद.